भारतीय कोयला खदान मजदूर संघातर्फे वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडच्या मुख्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
भारतीय कोयला खदान मजदूर संघातर्फे शुक्रवारी वेकोली मुख्यालयात भव्यतेनं छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. यात संघटनेचे सदस्य तसंच अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर संदीप महेंद्र, ज्येष्ठ समाजसेवक तसंच छत्रपतींचे वंशज राजे मुधोजी भोसले यांची विशेष उपस्थिती होती. जयंतीनिमित्तानं आकर्षक सजावट आणि रांगोळ्यांनी वातावरण भारावून गेलं, तर ढोल ताशांच्या गजरानं वातावरण उत्साही झालं होतं. तर उपस्थितांनी जयघोषांनी छत्रपतींना अभिवादन केलं.
महाराज की बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
आम्ही ज्या संघटनेमध्ये काम करतो त्या संघटनेचं धोरणच हे आहे की आम्हाला ट्रेड युनियन करायचे, त्यासोबत आम्हाला जे आमचे सामाजिक दायित्व आहे त्याचाही निर्वाह करायचा. त्या पर्यावरण दिवस आहे, नंतर आमचा तेवीस जुलैचा कार्यक्रम येते, ब्लड डोनेशन्स कॅम्प करतो आम्ही, अनाथालयामध्ये आम्ही डोनेशन देतो आणि असे भर भरपूरसे कार्यक्रम आहे जे आम्ही या संघटनेमार्फत करत राहतो.
भारतीय मजदूर संघाकडून राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यक्रम आमच्या आधीचे आमचे सिनियर्सही करायचे. मध्यंतरी काही कारणास्तव गॅप आला होता, पण आम्ही आता निरंतर दरवर्षी राजे छत्रपती शिवाजी महाराज कार्यक्रम आम्ही करतो आणि महाराजांचा आशीर्वाद की कार्यक्रम करता करता कार्यक्रमाचा स्वरूप आमचा दिवसेंदिवस त्यांच्या आशीर्वादामुळे वाढू लागला आहे. आणि आम्ही छोट्याशा कार्यालयामध्ये पहिले आधी कार्यक्रम करत होतो, पण आता आता त्या कार्यक्रमाचा स्वरूप वाढून आज आम्ही आमच्या डब्ल्यू सी एलच्या पटांगणामध्ये एक जवळजवळ तब्बल सातशे आठशे सदस्यांच्या उपस्थितीमध्ये आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा कार्यक्रम आम्ही पार पाडतो आहे.